नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बघतो की सध्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला आपल्या शरीरासाठी तेवढा वेळ देणं शक्य होत नाही किंवा काही जण शरीराला वेळ देतात पण तो प्रॉपर पद्धतीने कसा द्यायचा की फक्त वर्कआउट केलं म्हणजे तब्येतीची काळजी घेतली का, तर असं नाही आहे. आहार कसा असला पाहिजे किंवा काही जण आता न्यूट्रिशनिस्ट किंवा आहार तज्ज्ञ जे असतात त्यांचं मार्गदर्शन घेतात किंवा त्यांचे काही ॲप्स आहेत ते फॉलो करतात किंवा त्यांचे काही चार्ट्स मिळतात ते फॉलो करतात. या सगळ्या व्यतिरिक्त आपण कुठेतरी बघतो की एक महिना झाला किंवा 2 महिन्यानंतर एखादी न्यूज अशी कानावरती येऊन धडकते की बाबा वर्कआउट करताना अमुक अमुक एका सेलिब्रिटीचा जीव गेला किंवा आणखी जिममध्ये अशी काही घटना घडली, जिममध्ये अटॅक आला किंवा एखाद्या सेलिब्रिटीला काहीतरी अटॅक आला. मग आपण असा विचार करतो की आपण यांना आयडल म्हणून मानतो की त्यांचं बॉडी स्ट्रक्चर बघून आपणही तशी पिळदार बॉडी व्हावी किंवा त्यांच्यासारखं डाएट फॉलो करावं असं आपल्याला नेहमी वाटत राहतं. पण असं असूनही वयाच्या 35शीला 36शीला जर अटॅक येत असतील तर आपणही कुठेतरी चुकतोय का? या सगळ्यांचा विचार करून आपण बऱ्याचदा असं की जिमला जाऊ की नको जाऊ, की माझं पोट सुटतंय, वयाच्या 30शीलाच माझं पोट सुटतंय, पण मग वर्कआउट करायला वेळ नाही आहे, असे असंख्य प्रश्न स्वतःच्या तब्येतीला घेऊन, स्वतःच्या हेल्थला घेऊन आपल्याला नेहमी पडत असतात. या सगळ्यावरती चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत साईराज मोरे, जे एक मास्टर ट्रेनर आणि हेल्थ कोच म्हणून इंडस्ट्रीमध्ये फेमस आहेत आणि आपण या सगळ्याच विषयांवरती चर्चा करण्यासाठी आणि आपल्या शंकांचं निरसन करण्यासाठी त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. सर, स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तसं बघायला गेलं तर पहिल्या प्रश्नाकडे यायच्या आधी मी एक कालची पार्श्वभूमी अशी की इलिया गोलेम नावाचा जो एक जागतिक रेसलर आहे आणि तो खूप फेमस होता की बॉडी बिल्डरच्या क्षेत्रामध्ये त्याचं खूप नाव होतं, पण वयाच्या 36व्या वर्षी जिममध्ये वर्कआउट करताना त्याला अटॅक आला. सो माझा पहिला थेट प्रश्न असाच असेल की ज्यांना लोक आयडियल म्हणून मानतात की त्यांचं बॉडी स्ट्रक्चर आपल्याला आवडतं, आपण त्यांचे पोस्टर्स बघतो, त्यांचे फोटोज आपण जिममध्ये वगैरे सेव्ह करतो, लावतो, पण या सगळ्या व्यतिरिक्त त्यांनाच वर्कआउट करताना अटॅक येतो, मग याच्या मागचं नेमकं कारण काय असेल?
आपण ज्यांना आयडल्स मानतो किंवा ज्यांची फिजिक बघून, ज्यांची बॉडी बघून आपण खूप जास्त इन्फ्लुएन्स होतो, ते मोस्ट ऑफ असतात ॲक्टर्स किंवा बॉडी बिल्डर्स असतात. आपण त्यांचा वर्कआउट रुटीन, त्यांचं डाएट प्रोग्राम हे सगळं आपण बघतो, पण त्यांच्या मागची त्यांची जी लाईफस्टाईल आहे किंवा ते पूर्ण लाईफमध्ये दिवसभरात काय करतायत, काय नाही करतायत, त्याच्याकडे आपलं लक्ष नसतं. परत त्यांचा बॉडी बिल्डिंग पकडूया आपण. बॉडी बिल्डिंग एक स्पोर्ट आहे आणि ते फॉलो करणारे ॲथलीट्स फक्त बॉडी बिल्डिंगकडे लक्ष देतात. त्यांचे मसल्स कसे मोठे व्हावे, त्यांच्या बॉडीचा शेप किती चांगला व्हावा, ह्या गोष्टीकडे त्यांचं लक्ष जास्ती असतं. बरं, तुम्ही आता एक स्विमरकडून रनिंग रेस किंवा एक मॅरेथॉन किंवा एक स्प्रिंट रेस ही एक्सपेक्ट करू शकता का? नाही ना. तसंच एक sports specific exercises, sports specific diet programs असतात. तर त्यांचा गोल फक्त बॉडी बनवणं आहे, त्यांचा गोल फिटनेस नाही आहे. पण आपण त्यांना फिटनेस म्हणून आयडल बनवून ठेवतो. आता ऋतिक रोशन झाला, आमिर खान झाला, हे फक्त मूवीसाठी बॉडी बनवतात. तुम्ही बाकी वर्षभरात त्यांना बघाल तर एक नॉर्मल ह्युमन बिंग सारखेच दिसतात. त्यांची बॉडी तेवढी ग्रेट नाही दिसणार तुम्हाला. परत त्यांचा वर्कआउट प्रोग्राम, डाएट प्रोग्राम हे खूप जास्ती रिगरस, खूप जास्ती क्रॅश, जे नॉर्मल पर्सन जर फॉलो करेल तर तो मुश्किलने हफ्ताभर किंवा महिनाभर फॉलो करू शकेल. परत ह्या गोष्टीसाठी तो प्रोग्राम फॉलो करायला, तो डाएट रुटीन फॉलो करायला बॉडी पण तेवढी प्रिपेअर असली पाहिजे. आपलं शरीर तेवढं प्रिपेअर असलं पाहिजे मेंटली, फिजिकली. जिम्समध्ये मोस्ट ऑफ heart attacks येण्याचे रिझन्स हेच आहे की लोकांचा स्ट्रेस लेवल खूप वाढलेला आहे, डाएट प्रोग्राम तेवढा क्लीन नाही आहे आणि अचानक काहीतरी असे त्यांचे रेजिम चेंज होते, त्यांचा काहीतरी एक गोल येतो किंवा ह्या मूवीसाठी किंवा आता कॉम्पिटिशन आला बॉडी बिल्डर्सचं, तर त्यासाठी त्यांचं कम्प्लीट एक ड्रास्टिक चेंज आणतात ती लोकं डाएट प्रोग्राममध्ये म्हणा किंवा वर्कआउट रुटीनमध्ये म्हणा. तर त्याच्यासाठी बॉडीला प्रिपेअर करायला वेळ द्यावा लागतो. जे आपले हे गोल्स घेऊन चालणारे, म्हणजे फिजिक रिलेटेड कॉस्मेटिक गोल्स घेऊन चालणाऱ्यांना हे फॉलो नाही करता येत. म्हणजे तो एक प्रिपरेशन टाईम नसतो त्यांच्याकडे. म्हणून तुम्ही बघाल मोस्ट ऑफ ॲक्टर्स किंवा सेलिब्रिटीज हे वर्कआउट करताना ज्यांची फिजिक त्यांना आपण भलेही वर्षानुवर्ष आयडल समजत असू, त्यांची बॉडी बघून फिटनेस आयडल समजत असू की बाबा ह्यांच्यासारखी बॉडी बनवायची, पण ते वर्षभर ते तसे सेम बॉडीमध्ये नसतातच ना.
पण आता तुम्ही जेव्हा मास्टर ट्रेनर म्हणून काम करता, तर अशा वेळेस बऱ्याचदा यूथ बॉडी बिल्डिंगच्या हिशोबाने येतात की बाबा मला अशी अशी बॉडी बनवायची आहे किंवा आर्म्स असे झाले पाहिजे, चेस्ट अशी झाली पाहिजेत. पण मग त्यांचा डाएट आणि ते डे वनपासून प्रोटीनला तेवढं प्राधान्य देतात, पण प्रोटीन आणि सप्लिमेंट्स याच्यामध्ये नेमकं काय फरक आहे, काय सांगाल?
सो जेव्हा पण कोणताही मेंबर जिममध्ये एनरोल करतो तर त्यांचे 85-90% मेंबर्सचा एकच गोल असतो, मी फिट दिसलो पाहिजे किंवा माझे आर्म्स चांगले दिसले पाहिजेत, माझं पोट कमी झालं पाहिजे. पण त्यांचं कुठेही हे गोल नसतं की बाबा मला फिट व्हायचं आहे, की मी 10 माळे चढलो तरी मला श्वास फुलला नाही पाहिजे. तर मी माझ्या क्लायंट्सला, मी माझे जेवढेही क्लायंट्स आहेत त्यांना एकच पहिले सजेशन हा देतो की बाबा तुम्ही वेट लॉस किंवा ॲब्स बनवायचेत किंवा आर्म्स बनवायचेत ह्याच्याकडे लक्ष न देता तुमची लाईफस्टाईल सुधारण्याकडे लक्ष द्या, तुमचं खानपान बदला, तुमचं ओव्हरऑल. आता मी वर्कआउट 1 तास घेणार जिममध्ये, बाकी तुम्ही 23 तास काय करताय त्यांच्याकडे तुम्हाला स्वतःला लक्ष द्यायचं आहे. बरं, मी आता वर्कआउट घेतला, तुम्ही 8 तास जाऊन ऑफिसमध्ये एका चेअरवरती एकाच जागेवरती बसताय, परत तुम्ही दिवसभरात काही कचरा खाताय, आणि नंतर तुम्ही बोलता मला सप्लिमेंट घ्यायची, तर ती सप्लिमेंट काही मॅजिक पिल नाही आहे की ते तुम्हाला मेजर चेंजेस नाही देणार आहेत. बरं, सप्लिमेंट्समध्ये पण आता एवढ्या साऱ्या फिटनेस इन्फ्लुएन्सर्सनी एवढी मोठी लिस्ट बनवून ठेवली आहे सप्लिमेंट्सची की अर्ध्यापेक्षा जास्तीची तर नॉर्मल पॉप्युलेशनला गरजच नसते. जसं BCAA झालं, प्री वर्कआउट झालं, क्रिएटिन सप्लिमेंट झाले, ह्या सगळ्या आहेत, नो डाऊट खूप चांगले सप्लिमेंट्स आहेत, पण त्यांची गरज आहे का तुम्हाला? आता तुम्ही मला सांगा की एक कॉर्पोरेटमध्ये काम करणारा माणूस जो 8 तास एका डेस्कवरती बसतोय, 2 तास ट्रॅव्हलिंगमध्ये घालवतोय, बाकी त्याच्याकडे दिवसभरात फक्त 1 तास आहे वर्कआउट करायला. त्याच्या लाईफस्टाईलमध्ये त्याचं काम, घर, झोप एवढंच. त्याच्यामध्ये तो फिजिकली ॲक्टिव्ह फक्त एका तासासाठी आहे. तर त्याच्यामध्ये तो अशा सप्लिमेंट्स घेतोय ज्या त्याला स्टिम्युलेट करतायत, त्याचं हार्ट रेट वाढवतायत, तिला बूस्ट करतायत. हे most of pre workout supplements वगैरे जोपर्यंत तुम्ही घेताय तोपर्यंत ते असर करणार आहेत. त्याच्या लाँग टर्म बेनिफिट्स काहीच नसतात. इवन क्रिएटिन जे बॉडी बिल्डिंगमध्ये किंवा जिममध्ये खूप प्रसिद्ध सप्लिमेंट आहे, ही सप्लिमेंट आहे चांगली, पण त्याचं पण एक डोसेज असतं, त्याची पण एक लिमिटेशन्स असतात. ते कॉन्स्टंट तुम्ही घेत राहिलात किंवा त्याचं डोसेज जर वाढवलं तर ते पण तुमचं हार्ट रिलेटेड किंवा ब्लड प्रेशर वाढवण्यावरती एक इम्पॅक्ट पडतो त्याचं, जे तुम्हाला फिटनेस इन्फ्लुएन्सर सांगणार नाही.
तर कॉर्पोरेटमध्ये काम करणाऱ्यांसाठी प्रॉपर डाएट का असतो? लाईक जसं तुम्ही म्हणाल की 8 तास लोक डेस्कवरती काम करतात आणि मग फक्त ट्रॅव्हलिंगमध्ये बाकीचा वेळ जातो. सो ते 8 तास 9 तास डेस्कवरती बसणाऱ्यांसाठी प्रॉपर डाएट काय तुम्ही सजेस्ट कराल?
प्रॉपर डाएटच्या आधी मी एक गोष्ट सांगेल आता की ही आत्ता डॉक्टर्समध्ये पण आणि आमच्या ट्रेनर्स कम्युनिटी मध्ये पण एक लाईक एक टॅगलाईन आली आहे, सिटिंग is new smoking. म्हणजे जेवढ्या वेळ तुम्ही बसून राहता एका जागेवरती तेवढा इम्पॅक्ट तुमच्या बॉडीवरती एक सिगरेट पिल्यासारखंच आहे. म्हणजे तुम्ही फिजिकली ॲक्टिव्ह भलेही फक्त 1 तास वर्कआउट करताय, पण त्याच्या बाकीचे 8 तास 10 तास तुम्ही एका जागेवरती जर बसताय, फिजिकली बॉडी जोपर्यंत तुम्ही तुमचे बॉडीमध्ये मुवमेंट्स नाही करणार, तुमचं हार्ट्सला मसल्सला चॅलेंजिंग ॲक्टिव्हिटी काही नाही आहे, तोपर्यंत बॉडी आपली जे गोष्ट आपण यूज नाही करत त्याला लूज करायला स्टार्ट करते. म्हणजे ज्याची गरज नाही आहे ते हे आपल्या बॉडीमध्ये नाही ठेवायचं, काढून टाका त्याला. म्हणजे आपली जी cardiac स्ट्रेंथ आहे, परत रेस्पिरेटरी स्ट्रेंथ आहे, ही ड्रॉपडाऊन व्हायला स्टार्ट करते. तुम्ही आता बघाल की कॉर्पोरेटवाले जेवढे आहेत त्यांना लोअर बॅक इश्यू स्टार्ट होत आहेत, कारण त्यांना उभं राहायची सवय नाही आहे. तर लोअर बॅक मसलचं काम काय आहे की बॉडीला स्ट्रेट ठेवायचं, पण जो जो मसल आपण युटिलाइजच नाही करत आहे, त्याचं दिवसभरात कामच नाही करत आहे, तर त्याच्यामध्ये स्ट्रेंथ कुठून येईल?
तर फक्त डाएट प्रोग्राम किंवा 8 तास मी ड्युटीवरती आहे, मी हलताना येतं तर मी डाएट प्रोग्राम काहीतरी करेल आणि त्याच्यामध्ये मी बॉडीमध्ये चेंजेस आणेल, तर ते पॉसिबल नाही आहे. त्याला क्रॅश डाएट बोलतात, जे फक्त तुम्हाला बारीक करेल, पण ते it's not a right way. म्हणजे त्यांनी तुम्ही कमजोर व्हाल, हेल्दी नाही होणार, फिट नाही होणार. आणि आपल्या इंडियामध्ये हेल्दीचं डेफिनेशनच चुकीचं आहे. हेल्दी म्हणजे जो असा थोडा गुबगुबीत आहे त्याला आपण हेल्दी बोलतो. तो हेल्दी नाही आहे, तो ओबेस आहे, ज्याला पुढे जाऊन मेडिकल कंडिशन्स येणारच आहेत. Not necessarily near फ्युचरमध्ये किंवा 5-6 वर्षातच, पण पुढे जाऊन म्हणजे आता समजा तो 35 वर्षाचा आहे, आत्ता जर त्याला नाही येत, तो भले फिट दिसतोय, हेल्दी दिसतोय, आपल्या इंडियन टर्मच्या हिशोबाने हेल्दी दिसतोय, पण काय भरोसा त्याच्या पुढच्या 10 वर्षामध्ये त्याची cardiac स्ट्रेंथ तेवढीच राहील, कारण तो फिजिकली ॲक्टिव्ह तर नाहीच आहे, हार्टला काहीच चॅलेंजिंग नाही आहे. मसल स्ट्रेंथ जनरल पॉप्युलेशनला बॉडी बिल्डरसारखी किंवा पॉवर लिफ्टरसारखी मसल्सची गरज नसते. तुम्ही जिममध्ये जाऊन फक्त वेट्सच उचलले पाहिजे किंवा जिमलाच जायला पाहिजे ह्याची काही गरज नाही आहे. कोणतीही फिजिकल ॲक्टिव्हिटी करा, बॉडीमध्ये मुवमेंट स्टार्ट करा, ते महत्त्वाचं आहे. तर डाएटला तुम्ही म्हणाल तर आता तुम्ही हे खूप सारे ॲप्लिकेशन्स आहेत, खूप सारे ऑनलाईन ट्रेनर्स आहेत, न्यूट्रिशनिस्ट आहेत, जे तुम्हाला फॅट डाएट्स प्रोव्हाइड करतात. 10 weeks, 8 weeks, 12 weeks transformation programs देतात. त्याच्यामध्ये हा बारीक व्हाल तुम्ही, पण तुमचे हेल्थ बेनिफिट्स काय वाढले त्याच्यामध्ये? फक्त वजन कमी झालं ना मसल स्ट्रेंथ वाढली आहे ना cardiac स्ट्रेंथ वाढली आहे. हा, थोडेफार तुमचे ट्रायग्लिसराईड जसे कोलेस्ट्रॉल आहे हे थोडंफार कंट्रोल होईल, पण बॉडीमध्ये पण ते युटिलाइज होणं गरजेचं आहे. आणि डायबिटीज पेशंटला तुम्ही बघाल तर फक्त वेट ड्रॉप करून सर्टन लेवलपर्यंत डायबिटीज कंट्रोल करता येतो, पण तेच तुमचं मसल मास जर चांगला असेल, फिजिकली ॲक्टिव्ह असल्यावरती नो डाऊट तुमचं मसल मास इम्प्रूव्ह होतं, कारण मसल बॉडीमध्ये जे काही गोष्टी युटिलाइज होतात त्या बेटर होतात, म्हणजे त्यांचं फंक्शनिंग बेटर होऊन जातं. आणि मसल्सला कुठे ना कुठे आपल्या हार्मोन्सला बूस्ट करण्यामध्ये प्रूव्ह केलं गेलं की बाबा हे सपोर्ट करतं. जसं इन्सुलिन झालं, टेस्टोस्टेरॉन झालं, हे आपले बॉडीमध्ये गरजेचे हार्मोन्स आहेत. इन्सुलिन जर तुम्ही पकडाल तर तुम्हाला डायबिटीजमध्ये तो एक खूप मेजर रोल प्ले करतो. तर इन्सुलिन प्रोड्यूस होतं आहे, पण तो कुठेतरी तो ब्लड शुगर युटिलाइज व्हायला पाहिजे ना. जर तुमचा मसल मासच जर कमी आहे तर ब्लडमध्ये येणारा शुगर, इन्सुलिन तुमचं बरोबर आहे, जाणार कुठे?
सप्लिमेंट आपल्या बॉडीवर कसं काम करतं, लाईक मध्ये पॉझिटिव्ह वेने असू दे किंवा निगेटिव्ह वेने, दोन्ही पद्धतीने सांगा.
बघा, सप्लिमेंट्स जर तुम्ही बॉडी बिल्डिंग सप्लिमेंट्स बोलाल तर ते बिग नो, जनरल पॉप्युलेशन्सला त्याची गरज नाही आहे. वे प्रोटीन हा आपल्या डाएटमध्ये, इंडियन डाएटमध्ये जो आता मॉडिफाय झालेला आहे कन्व्हिनियन्सच्या हिशोबाने, म्हणजे आपल्या सोयीच्या हिशोबाने, की बाबा मला राईस जास्ती आवडतो तर आपल्या इंडियन डाएटमध्ये आपण बोलतो की बाबा राईस जास्ती खातो आपण किंवा कार्ब रिच डाएट आहे आपला, तर हे चुकीचं आहे. आपण भाज्या, स्प्राउट्स, कडधान्य हे खूप जास्ती खायचो, नॉनव्हेज पण खायचो आपण. आणि आता ते कन्व्हिनियन्सच्या हिशोबाने चेंज झालं, आपण कार्ब रिच डाएट जास्ती आत्ता स्टार्ट केलं. बरं, कार्ब रिच डाएटमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे जर तुम्ही तेवढे फिजिकली ॲक्टिव्ह असाल. प्रोटीन सप्लिमेंट जर तुम्ही वे प्रोटीन म्हणताय, जर तुम्हाला जेन्युअन किंवा चांगल्या क्वालिटीचं प्रोटीन मिळतं आहे, नो डाऊट तुम्ही घेऊ शकता, पण त्याची पण एक लिमिटेशन्स आहेत, त्याच्यापेक्षा जास्ती घ्यायची गरज नाही आहे. बाकीचे जे सप्लिमेंट्स, बॉडी बिल्डिंग सप्लिमेंट्स जर तुम्ही म्हणाल, BCAA, pre workout, glutamine, creatine, हे जनरल पॉप्युलेशनला तेवढं गरजेचं नाही आहे. जर सप्लिमेंट्सबद्दल मला विचाराल तर एक मल्टीव्हिटॅमिन, आता तुम्ही बघाल D3 आणि B12 deficiency खूप जास्ती वाढलेली आहे, सन एक्सपोजर कमी झाले, लोकं नॉनव्हेज खायची कमी झालेत आणि हे खूप कॉमन झालं आहे आता. तर त्याचे जर सप्लिमेंट्स करत असाल तर ती खूप चांगली आहे, म्हणजे डॉक्टर्सला सजेस्ट प्रिस्क्राईब करून जर तुम्ही ते फॉलो करताय, ब्लाइंडली स्वतःच्या कन्व्हिनियन्सच्या हिशोबाने, हां यूट्यूबवरती बघितलं, ह्या इन्फ्लुएन्सरनी सांगितलं की हे फॉलो केलं पाहिजे, ही ही सप्लिमेंट घेतली पाहिजे, मल्टीव्हिटॅमिन ही वाली चांगली आहे, ते खूप निगेटिव्ह इम्पॅक्ट करू शकतं बॉडीवरती.
न्यू कमर्सला काय सजेस्ट कराल, जे म्हणजे बॉडी बिल्डिंगकडे येणारे असतील ते पण, किंवा जे नॉर्मल कॉर्पोरेटमध्ये कामाला जाणारे असतील त्यांच्यासाठी पण? न्यू कमर्सने जिममध्ये एंटर करण्यापूर्वी किंवा कुठलंही प्रोटीन सप्लिमेंट घेण्यापूर्वी काय काळजी घेतली पाहिजे?
प्रोटीन सप्लिमेंट्स असं काही नाही आहे की बाबा जिममध्ये जाणाऱ्यांनीच घेतलं पाहिजे. तुम्ही फिजिकली ॲक्टिव्ह आहात, तुमचं बॉडी वर्क जास्ती आहे, फिजिकल ॲक्टिव्हिटी जास्ती आहे आणि तुमच्या डाएटमध्ये जर कमी येतं आहे protein, specifically protein, not other supplements, तर तुम्ही वे प्रोटीन किंवा egg protein, pea protein, plant protein, कोणतंही प्रोटीन घेऊ शकता, त्याच्यामध्ये काही इश्यू नाही आहे. न्यू कमर्स जे जिममध्ये एंटर करतायत त्यांच्यासाठी I will suggest body बिल्डर्सचा workout programme follow न करता ट्रेनर्स ऐका, आरामात चालू करा. कारण बॉडी जर तुम्ही न्यू कमरात बॉडी खूप डिकंडिशन्ड असते आणि मी स्वतः जिममध्ये माझ्या 8 वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये बघितलं आहे, जेवढे क्लायंट्स नवीन आलेत ज्यांनी कधीच जिममध्ये पाय नाही ठेवलं त्यांना नॉर्मल स्क्वॉट्स करायला पण डिफिकल्ट जातं. आणि आता मॉडर्नायझेशनमध्ये सगळ्यांना कम्फर्ट झोन, जेवढे कन्व्हिनियन्स वाढले, घरामध्ये कमोड आहे, इंग्लिश वेस्टर्न कमोड आहे, खालती बसायची सवय नसते. नॉर्मल स्क्वॉट्स जे आहे, बैठक आपण जे म्हणतो ते पूर्ण खाली बसायचे असतात, लोकांना खालती बसता येत नाही. खालती बसताना त्यांची हील लिफ्ट होते, नीज त्यांच्या आत बाहेर होतात. ते पुढे जाऊन त्यांना जॉईंट्समध्ये खूप जास्ती प्रॉब्लेम्स होऊ शकतात, पोश्चरमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतं. परत फिजिकली ॲक्टिव्ह नसल्यामुळे cardiac स्ट्रेंथ नसते, थोडंसं वर्कआउट करतात आणि श्वास फुलतो. कार्डिओ अवॉइड करतात, खूप बोरिंग असतं कार्डिओ. मी लाईक मला खूप चांगलं माहिती आहे की बाबा ते 15 मिनटं ट्रेडमिलवरती किंवा 15 मिनटं सायकलवरती किती डिफिकल्ट जातात. आणि न्यू कमर्सला तर ते खूप जास्त इरिटेटिंग होऊन जातं की बाबा ते 15 मिनटं ट्रेडमिलवरती काढणं म्हणजे त्यांना असं वाटतं की बाबा दिवस माझा इथेच जातोय की काय. आणि त्यातल्या त्यात वेट उचलण्यामध्ये थोडंसं लोकांना जास्ती हे असतं की बाबा वेट उचलताना लोक मला बघतायत, माझी बॉडी चांगली दिसते. पण फक्त बॉडी चांगली दिसून काय? आता तुम्ही बघत असाल कितीतरी फिटनेस इन्फ्लुएन्सर्स, जसं आपलं पहिलंच प्रश्न तुम्ही विचारलेला की मॉडेल्स किंवा सेलिब्रिटीज त्यांची फिजिक एवढी चांगली आहे तरी heart attack काय येतोय? Cardiac strength 0. आणि त्यात तुम्ही जिम एक असा एन्व्हायरमेंट आहे जिथे आपण चॅलेंज करतो आपल्या मसल्सला, आपल्या सॉफ्ट टिश्यूजला, स्पेशली हार्टला आणि मसल्सला, जो जास्ती काम करायला लागतं. आणि जर तुमचे ते सगळे ऑर्गन्स तेवढे प्रिपेअर्ड नाही आहेत आणि तुम्ही तो त्यांना ओव्हर ट्रेन करताय, तर ऑब्व्हियसली गोष्ट आहे की त्यांना ओव्हरलोड होऊन हे सगळे इन्सिडेंट्स तर होणारच आहेत. त्यामुळे न्यू कमर्सला माझं एकच सजेशन आहे, टेक it slow, जेवढं हळू होऊ शकतं. काही रेस नाही आहे. तुमचं काही गोल असेल की बाबा तुम्हाला ह्या ह्या वेळेमध्ये कमी करायचं आहे, तर त्याच्यासाठी आधी प्रिपेअर करा बॉडीला.
हे होते साईराज मोरे, फिटनेस ट्रेनर. त्यांनी सांगितल्या पद्धतीने की जिममध्ये जाताना काय काळजी घेतली पाहिजे किंवा जर जे जिममध्ये अटॅक वगैरे येण्याचे प्रमाण वाढले त्यासाठी स्वतः मुळात आपण कुठे कामाला आहोत किंवा आपल्याला फ्युचरमध्ये आपल्या शरीरासोबत काय करायचं, आपल्या शरीराला कुठपर्यंत घेऊन जायचं आहे, या सगळ्याची काळजी घेऊन या सगळ्याचं मोटिव्ह ठरवून तुम्ही वर्कआउट केलं पाहिजे. अशाच वेगवेगळ्या माहितीच्या व्हिडिओंसाठी बघत राहा मुंबई आउटलुक. धन्यवाद.